नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण अकोला जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ चर्चेत आहे. या ठिकाणी जवळपास उमेदवार डिक्लेअर झालाय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. सध्या वंचितपेक्षा या ठिकाणी शरद पवारांची तुतारी जोरात चालते अशा चर्चा मतदारसंघात सुरू आहे. परंतु या चर्चा जरी असल्या तरी खरी वास्तविक परिस्थिती नेमकी इथे काय आहे हे येथील स्थानिक ज्येष्ठ पत्रकार चांगल्या प्रकारे आपल्याला एक्सप्लेन करू शकतात. आणि त्यामुळे आजच्या या तोंडी परीक्षेअंतर्गत आपण मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्यासोबत या मतदारसंघाबाबतची चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आघाडीवर नेमके कोणते उमेदवार आहेत, सध्याची करंट परिस्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार
इथला तुम्ही बारकाईने जर सगळ्यांनीच अभ्यास केला असेल तर म्हणजे बऱ्याच वर्ष तुम्ही इथे पत्रकारिता करताय, त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी जवळून माहिती आहे. तीन टर्म या ठिकाणी भाजपचाच आमदार आहे. भाजपच्या आमदाराला पराजित केलं जात नाही की पराजित होत नाही, म्हणजे इथलं इंटरनल राजकारणामुळे तीन टर्म आमदार निवडून येतात की विकासच त्यांनी इतका केलेला आहे त्यामुळे आमदार कंटिन्यू निवडून येतात, काय परिस्थिती?
मॅडम, मी प्राध्यापक एल डी सरोदे, मी पुण्यनगरी आणि मातृभूमीचा पत्रकार आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आमच्या तीन पिढ्यापासून मी या मूर्तिजापूर मतदारसंघात वास्तव्याला आहे. इथली परिस्थिती अशी आहे की एकोणीसशे नव्वद ते दोन हजारपर्यंत साधारण हा मूर्तिजापूर मतदारसंघ काँग्रेसचाच बालेकिल्ला होता. पण पंच्याण्णव नंतर मूर्तिजापूर मतदारसंघाचं जे काही या मतदारसंघामध्ये मताचं ध्रुवीकरण करण्यात येत आहे आणि मताचं ध्रुवीकरण होत आहे, त्या ध्रुवीकरणाच्या माध्यमातून हा मतदारसंघ भाजपकडे गेला आणि भाजपकडे गेल्यानंतर आज तीन टर्मचं जे काही नेतृत्व करत आहे.
हम्म. हम्म.
पण या ध्रुवीकरणामध्ये लोकांच्या मताचं ध्रुवीकरण झाल्यानंतर मात्र या मतदारसंघाचे प्रश्न खूप अनुत्तरीय आहे, खूप शिल्लक आहे आणि मतदारसंघ पाहिजे त्या प्रमाणात विकासाच्या दृष्टीने आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही.
हम्म, हम्म. प्रश्न पुन्हा तोच तयार होतो की जर समजा विकास इथे झालेला नाही तर मग तीन टर्म आमदार निवडून कसे?
तर याच्यामध्ये मी माझा मुद्दा जो सांगितलेला आहे का मताचं या ठिकाणी ध्रुवीकरण होते, काय असते का तीन पक्ष उभे राहतात आणि तीन पक्ष उभे राहिल्यानंतर इथं जे मताचं विशिष्ट जे काही विचारधारा असते त्या विचारधारेच्या माध्यमातून मताचं ध्रुवीकरण केलं जाते आणि आपापले पक्ष आपले मतदान आपापल्या जे काही वर्ग असते तो वर्ग आपापल्या पक्षाकडे चालला जाते.
हम्म, हम्म. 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 हम्म.
मग दोन पक्षाचं जर मतदान पाहिलं आपण, समजा महाविकास आघाडी आणि वंचितचं जर मतदान पाहिलं तर कदाचित भाजपपेक्षा खूप तरी कितीतरी पटीने जास्त होते मतदान.
हम्म.
हा? याच्यामध्ये मताचं ध्रुवीकरण हाच एक एकमेव महत्वाचा मुद्दा आहे आपण या ठिकाणी लक्षात घेतो. आता सुजाण नागरिक म्हणून आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नाकडे जर पाहिलं तर इथं शेतकऱ्याचा प्रश्न आहे, इथं बेरोजगाराचा प्रश्न आहे, इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शहराच्या सौंदर्यीकरणाचा प्रश्न आहे. गेल्या पंधरा वर्षापासून जे काही विद्यमान आमदार असतील, आज आपण रात्रीच्या वेळेस जर समजा शहरात प्रवेश केला तर शहरात प्रवेश केल्यानंतर आपण म्हणा किंवा पाहुणे म्हणा किंवा येणारे जे काही अनेक लोक असतील त्यांना असं वाटतं की गाव तालुक्याचं गाव आहे का एखादं गाव मोठं खेडं आहे असं त्यांना जाणवते.
हम्म हम्म.
कारण रात्रीचा अंधार पडलेला असतो गावामध्ये.
हम्म.
शहराचा जो काही मे मुख्य भाग आहे बाय म्हणजे बायपासून रेल्वे स्टेशनपर्यंत येणारा या हा दुपदरीकरण झालेलं नाही आहे. येणारे जे काही शाळेचे विद्यार्थी असतात, ट्युशनचे विद्यार्थी असतात, त्यांना येताना खूप अडचणी येत असतात. अपघाताचे अनेक प्रकार प्रॉब्लेम वाढलेले आहेत. मग अशा दृष्टीने जर विचार केला आपण, विकासाच्या दृष्टीने जर विचार केला तर विकासाच्या दृष्टीनं हा तालुका मागं राहिलेला आहे, माझं असं मत आहे.
माझा प्रश्न असा येतो की ठीक आहे, भाजपला मताच्या ध्रुवीकरणाचा फायदा होत असेल, त्या कॅन्डिडेटला होत असेल, पण या ठिकाणी वंचित बहुजनची ताकद खूप मोठी, म्हणजे वंचितचा फॅक्टर जिकडे ज्या उमेदवाराच्या बाजूने चालणार तो उमेदवार निवडून येतो, पण वंचितचा निवडून येतो तो एकतर भाजपचा निवडून येतो आणि त्याचा म्हणजे सेम की मतांचा जो आहे तो फटका बसतो. आत्ताच्या डेटला आपण जर लोकसभेचा थोडंसं हे घेतलं तर इथून काहीतरी बावन्न हजार मतं मिळाली. ही बावन्न हजार मतं ज्या उमेदवाराकडे जातील तोच उमेदवार या ठिकाणाहून निवडून येतो. काय म्हणजे ते कशा पद्धती?
मूर्तिजापूर मतदारसंघ हा कसा आहे, तिथं लोकशाही मानणारा एक वर्ग आहे.
हम्म.
आपण वंचितचा जो मुद्दा घेतला, वंचितचे फिक्स मत आहे, ते मत ते फिक्स असल्यामुळे तिथे फिक्स राहतात.
बर. हम्म.
दुसरी बाब अशी आहे का, जर सक्षम उमेदवार जर महाविकास आघाडीने दिला, म्हणजे लोकसभेचं जर गणित पाहिलं तर वंचितला थोडं मतं कमी पडले, म्हणजे त्याच्यातील जे मतं होती दहा हजारांनी कमी पडला मतदारसंघ.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि मग ते भाजपाला कसा फायदा होतो, त्याचं कारण असं आहे का त्या भाजपाने हा अभ्यास केला की हे वंचितचे मत आहे, ते गोठवलेले मत आहे, म्हणजे ते फिक्स मत आहे.
हम्म.
आणि मग या फिक्स मतातील जे मतं महाविकास आघाडीचा जो उमेदवार घेऊ शकेल तो उमेदवार आता निवडून येऊ शकतो.
बरोबर.
आणि मग काय होते की युती झाली पाहिजे, युती झाली पाहिजे असे अनेक लोक म्हणतात. आणि सुज्ञ मतदारांचा देखील त्या भाजपवरती रोष आहे, परंतु भाजपाने हे लक्षात घेतलं की या वंचित मधलं मत फिक्स राहिली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि मग महाविकास आघाडीचा देखील सक्षम उमेदवार जर या ठिकाणी असेल आणि जो वंचितचे मत घेऊ शकेल तो उमेदवार निश्चितपणे महाविकास आघाडीचा येऊ शकेल.
आता जर थोडंसं मी थांबवते की दोन हजार एकोणीस ला इथे रवी राठी होते, बरोबर. आता सम्राट डोंगरदिवेंचं नाव आहे. आम्ही जो ओव्हरऑल अनालिसिस करतो, त्यांच्या वेगवेगळ्या काही सभा असतील किंवा आता तो राष्ट्रवादी सुरक्षा कवच विमाचा प्रोग्राम झाला, मोठ्या संख्येने जनसमुदाय तयार झाला किंवा पवारांसोबत वाढलेली त्यांची जवळीक बघितली, एकमेकांना गाडीत घेण्यापर्यंतचा विषय झालाय. सम्राट डोंगरदिवे हे वंचितची मतं स्वतःकडे वळवू शकतात?
हो, हे वळवू शकतात. त्याच त्याचं कारण असं आहे की सम्राट डोंगरदिवे हा स्थानिक लोकांमध्ये तो जाती धर्माच्या पलीकडला व्यक्ती आहे आणि जाती धर्माच्या पलीकडले असलेला लोकांची वैयक्तिक संबंध असलेला असा जर उमेदवार असेल तर तो निश्चितच ते मतं घेऊ शकेल.
कसे वळवू शकतात? हम्म. बर.
आणि वंचित मध्ये कोण उमेदवार येईल त्याच्यावर देखील बरंच अवलंबून आहे. परंतु महाविकास आघाडीकडे जे गठ्ठा मतदान होणार आहे त्यामध्ये जो वंचितचे मतं घेऊ शकेल तो उमेदवार म्हणून निवडून येऊ शकेल असा मला ठाम विश्वास आहे.
याच्यात आणखी एक प्रश्न असा निर्माण होतो, वंचितची मतं झाले पण बौद्ध समाजाचा इथं किती इफेक्ट होऊ शकतो?
बौद्ध समाजाचं मत इथं निर्णायक आहे आणि यावेळी बौद्ध समाज चांगल्या उमेदवाराच्या पाठीशी राहील एवढा एवढं निश्चितपणे आहे.
बर. हरीश पिंपळेंना रवी राठी सोपे राहतील की मग सम्राट डोंगरदिवे?
रवी राठी सोपे
अच्छा, म्हणजे चर्चा अशी सांगते की सम्राट डोंगरदिवेंची उमेदवारी येऊ नये म्हणून लॉबिंग केली जाते. आता पत्रकार म्हणून तुम्हाला त्यातल्या गोष्टी जरा जास्त माहिती, पण रियालिटी काय?
रियालिटी अशी आहे की त्यांना तो सोयीचा उमेदवार पाहिजे आणि म्हणजेच आपण जे म्हणतो ना जातीय राजकारण ते देखील केलं जाते आणि मग जातीय राजकारणातून विशेष समाजाला वगळण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यातून त्यांना फायदा होतो आणि मग ती लॉबी देखील सक्रिय असते.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
आता आपण यापूर्वी आमच्या मित्रांना प्रश्न केला का ते तीन वेळा कसे काय निवडून आले, तर त्यामध्ये लोकांनी काय केलं का जी धार्मिकता जी आहे ती धार्मिकता पुढे केली जाते आणि मग सर्वसामान्याचे प्रश्न दुर्लक्षित केले जातात.
हा. हम्म. हम्म.
आता सरांचा जो प्रश्न आहे की मूर्तिजापूर मतदारसंघात सिंचनाचा प्रश्न आहे.
हम्म.
आता तीन बॅरेज झाले, त्या तीन बॅरेजमध्ये मी ज्या भागात राहतो उमेश बॅरेज हे दोन हजार बारामध्ये मंजूर झालं होतं, परंतु अद्याप पूर्ण झालं नाही कारण त्याला मान्यताच नव्हती.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
जेव्हा सुरू झालं तेव्हा मान्यता नव्हती. काल अधीक्षक अभियंत्याशी चर्चा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की काल कुठेतरी मान्यता भेटली आहे ना, या दोन चार दिवसात टेंडर होणार आहे. म्हणजे सिंचनाच्या प्रश्नासाठी पुढाकार घेणं देखील गरजेचं आहे. परंतु दुर्दैवानं काय झालं की आमच्या लोकप्रतिनिधी देखील हा प्रयत्न केला का ते कसं कसं टेंडर वाढेल, त्याला कसं कसं दिरंगाई होईल, म्हणजे माझा आरोप नाही, परंतु निश्चितपणे त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं.
हम्म.
मूर्तिजापूर मतदारसंघात पाण्याचा प्रश्न तीव्र आहे.
हम्म. हम्म.
पाण्याच्या प्रश्नासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आणि हा जो काटेपूर्णा धरणावरून मान धरणावरून पाणी पुरवठा होतो आणि ज्या ठिकाणून पाणी पुरवठा होतो त्या ठिकाणची मोटर जळाल्यामुळे मूर्तिजापूर शहराला पंधरा दिवस पाणी पुरवठा झाला नाही. म्हणजे साधी टेक्निकल बाब होती. आता जलजीवन मिशनमध्ये आपण असा विचार करतो की एखादी जर मोटर जळाली तर एनी टाइम त्या ठिकाणी दुसरी मोटर असली पाहिजे.
हम्म.
आणि आता तिथल्या नगर आपल्या शिव साहेबांनी सांगितलं की आम्हाला तिथं जायला अडचणी आहे, तिथं रस्ता नाही. म्हणजे लोकप्रतिनिधीला जर तिथला दोन किलोमीटर चार किलोमीटरचा त्या रस्ता जर करता येत नसेल तर हे दुर्दैव आहे असं आम्ही समजतो. म्हणजे ज्या मतदारसंघाच्या शहरातील भागावर जे मतदार जास्त आहेत ते भाजपाचे, त्यांना जर पाणी मिळत नसेल तर ते लोकप्रतिनिधी काय करतात याचा देखील विचार करणं अतिशय गरजेचं आहे.
सर, ओव्हरऑल तुम्ही जरी पत्रकार असले तरी आपली जी प्राथमिक चर्चा झाली त्यानुसार तुम्ही शेतकरी सुद्धा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, या ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत. स्टँडिंग आमदार भाजपचे आहेत, तीन टर्म भाजपची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ इतका विकासाच्या बाबतीत मागं कसा राहील?
मॅडम, मी आपणास सांगू शकतो, केंद्रात व राज्यात भारतीय जनता पार्टी शिवसेना मित्र पक्ष सरकार आहे, अस्तित्वात आहे. या भागाचे सध्याचे जे आमदार आहेत हरीश पिंपळे साहेब, हे त्यांचं शासन असल्यावर सभागृह विधानसभेच्या सभागृहात शेतकरी हितासाठी, जनते हितासाठी प्रश्न मांडतात. त्यांनी मतदारसंघात खूप काही कामं केलेली आहेत.
हम्म.
परंतु मूर्तिजापूर मतदारसंघातून आणि खास करून बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांचं दुर्दैव असं आहे की अकोला शहराला पाणीपुरवठा करणारा महान हे धरण काटेपूर्णा धरण आमच्या बार्शीटाकळी तालुक्यात आहे. त्याच्यानंतर दगडपारवा धरण झालेलं आहे. बार्शी टाकळी तालुक्याचा भौगोलिक विचार जर केला की या तालुक्यात ज्या नद्या वाहतात या बारमाही नद्या वाहत नाही.
हम्म.
या तालुक्यातील दोन महत्त्वाच्या न नद्या आहेत. एक विद्रुपा एक छोटी लहान नदी आहे, काटेपूर्णा हे मोठी नदी आहे.
हम्म.
या धरणासाठी ज्यावेळेस जमीन संपादित केली होती त्यावेळेस त्या धरणातील पाणी हे बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यासाठी आरक्षित करणं आवश्यक असताना ते पाणी अकोला शहरासाठी आरक्षित केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की या धरणामधून जे डावा आणि उजवे कालवे असतात तर मानच्या धरण बार्शी, हे बघा सांगायचं म्हणजे म्हणजे हसा येते आणि रागही येतो की बार्शी टाकळी तालुक्यातील जे काटेपूर्णा धरण आहे त्या धरणाचं पाणी जमीन ही बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्याची गेलेली आहे. दगडपारवा धरणात यावेळेस अस्तित्व आलं ती जमीन ही दगडपारवा शेतकऱ्याची गेलेली आहे. या धरणाची निर्मिती करताना एकतर त्या शेतकऱ्याचे शेतकऱ्यांची जमीन संपादित करताना त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला एका कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी दिला अशा प्रकारचं आमिष दाखविण्यात आलं. अद्यापपर्यंत प्रकल्पग्रस्त म्हणून त्या शेतकऱ्याच्या मुलाला आजही नोकऱ्या मिळाल्या नाही. आजही ते आपल्याला नोकरी मिळण्यासाठी संघर्ष करत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या शेतकऱ्याच्या जमिनीला पाणी मिळत नाही.
हम्म.
बार्शी टाकळी तालुक्यातल्या शेतकरी धरणासाठी जमीन देतो त्या धरणाचं पाणी अकोला तालुक्याला, मूर्तिजापूर तालुक्याला मिळतो, धरणाच्या कालवे काढला जातात, पण बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकऱ्याच्या जमिनीला पाणी मिळत नाही.
हम्म.
याकरिता मूर्तिजापूर मतदारसंघात आजपर्यंत जेवढे काही आमदार झालेले आहेत, जेवढे काही खासदार झालेले आहेत, पालकमंत्री झालेले आहेत, त्यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी आतापर्यंत कुठलंच काम केलेलं नाही, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
बर.
मग तो कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असो, कोणत्याही पार्टीचा असो, त्यामुळे तालुक्यातील शेतकरी या लोकप्रतिनिधीच्या उदासीनपणामुळे आज कंगाल झालेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
हम्म.
मी कुठल्याही लोकप्रतिनिधीवर आणि कुठल्याही व्यक्तीला निवडून द्या असं कधीच म्हणत नाही, कारण जो काम करतो जनतेच्या हिताचा तो निवडून येतो. परंतु यावेळी या मतदारसंघामध्ये परिवर्तन होण्याचे चिन्ह स्पष्ट दिसत आहे.
सर, पुढचा प्रश्न माझा असा लागतो, इथे अमरावती पॅटर्न रन होईल असं म्हटलं जातं. बळवंत वानखेडे जसे निवडून आले आणि ज्या पद्धतीने ती वोट बँक डिव्हाइड झाली त्या पद्धतीने या ठिकाणी एकतर रवी राठी, रवी राठींना दोन हजार एकोणवीस ला संधी दिली गेली होती, पण त्यांना वंचितची मतं स्वतःकडे वळवता आली. आता सम्राट डोंगरदिव्यांच्या रूपाने ती वळवली जाऊ शकतात, पण ते कधी शक्य आहे जेव्हा एकास एक लढत होईल तेव्हा. काय वाटतं, महाविकास आघाडीत अंतर्गत यावेळी बंडखोरी होईल की एकास एक लढत होऊ शकेल?
मॅडम, यावेळेस लोकसभेचं जर आपण उदाहरण पाहिलं आता लेटेस्ट, तर पंच्याहत्तर हजार मतदान मूर्तिजापूर मतदारसंघातून मिळालेलं आहे भाजपला आणि चौसष्ट हजार मतदान मिळालेलं आहे महाविकास आघाडीला आणि बावन्न हजार मतदान मिळालेलं आहे वंचित बहुजन आघाडी.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
आता लोकांच्या नजरेमध्ये असणारं जे की आजचं चित्र आहे का, काल दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे जे लोकसभेला अमरावतीला होते आणि लोकसभेला अमरावतीला ते विजयी झाले, तर हे बहुजनांचा जो काही एक परिवर्तनाचा झंझावात निर्माण झाला त्या मतदारसंघामध्ये, म्हणजे छोटा ओबीसी असेल, मायक्रो ओबीसी असेल किंवा जे काही मागासवर्गीय मतं असतील, हे सर्व एका ठिकाणी आले आणि त्यांनी परिवर्तन केलं.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
तोच ध्यास, तोच लढा मूर्तिजापूर मतदारसंघात सुद्धा यावेळेस त्याचं अनुकरण, त्याचं अनुसरण शंभर टक्के यावेळेस होताना आपल्याला दिसत आहे. कारण एक तर महाविकास आघाडीकडून लढणारा जो उमेदवार आहे सम्राट भाऊ डोंगरदिवे, एक तर हा धार्मिकदृष्ट्या या मागासवर्गीय लोकांसोबत जुडलेला आहे पूर्णपणे.
हम्म.
अनेक प्रकारचे कार्यक्रम सुद्धा आजपर्यंत मतदारसंघात झालेले आहे आणि सम्राट भाऊ डोंगरदिवे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. जे हातगाव जिल्हा परिषद सर्कलमधून निवडून आलेले आहे यापूर्वी, आज विद्यमान जिल्हा परिषद सदस्य म्हणून लाखपुरी सर्कलमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आलेले आहे आणि त्यामुळे त्यांची बांधिलकी, त्यांची जे काही या मतदारसंघाची अटॅचमेंट आहे, त्या अटॅचमेंटच्या दृष्टिकोनातून मायक्रो ओबीसी आणि मागासवर्गीय त्यांच्यासोबत पूर्णपणे जुडलेलं आहे.
हम्म हम्म.
आणि ग्राउंड लेवलवर त्यांचे प्रत्यक्ष क्षेत्रीय भेटी असतील, प्रत्यक्ष जे काही लोकांना भेट आहे, बोलणं आहे, या सगळ्या माध्यमातून अमरावतीचा जो या ठिकाणी आपण उल्लेख केला त्या दृष्टीने मूर्तिजापूर मतदारसंघात सुद्धा यावेळेस हा कित्ता गिरवला जाणार आहे आणि अशा प्रकारची महाविकास आघाडीची सीट या माध्यमातून शंभर टक्के निवडून येणार आहे असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
हम्म. वंचित बहुजन आघाडीची ताकद सगळ्यात जास्त या मतदारसंघात आहे, बरोबर? पण लोकसभेला तसं दिसलं नाही. लोकसभेला वंचित डाऊनफॉलला जाताना दिसलं. म्हणजे मागच्या वेळेस तरी कुठेतरी एक क्रेज होती एम I am आणि वंचितची युती असताना, पण आता ती क्रेजही ओसरताना दिसते. म्हणजे जी इथल्या मतदारसंघातली पॉलिसी राहिली, एक नंबर भाजप, दोन नंबरला वंचित आणि तीन नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस. आता राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरला जाऊ शकेल, म्हणजे तशी परिस्थिती आहे.
आता गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये जे काही आपण वंचित बहुजन आघाडीचं सगळं पाहतो, तर या वंचित बहुजन आघाडीसोबत जुळलेला जो काही मायक्रो ओबीसी होता आणि मागासवर्गीय जे होते, यामुळे वंचित बहुजन आघाडीचं राजकारण चांगल्यापैकी या ठिकाणी जिल्ह्यात निर्माण झालं.
हम्म.
आता गेल्या लोकसभेमध्ये वंचितचा जो प्रयोग करण्यात आला आणि वंचितच्या माध्यमातून राज्यभर जे काही सगळ्याच जातीच्या उमेदवारांना उमेदवार मिळाल्या लोकसभेच्या, आणि त्याच्या त्याच्यामध्ये लोकांना सगळ्याच मायक्रो ओबीसी असतील, धनगर असतील किंवा इतर जे काही असतील त्यांना चांगलं वाटलं.
हम्म, हम्म.
पण त्यानंतरचे जे काही विधानसभा निवडणूक आली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षानं युती करायला पाहिजे होतं असं सर्वच लोकांचं मत म्हणणं होतं, पण पक्षाची युती झाली नाही आणि युती न झाल्यामुळे खूप मोठा फटका वंचित बहुजन आघाडीला बसला आणि महाविकास आघाडीला बसला आणि लोकांना हे सर्व डोळ्यांना दिसलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि गेल्या पाच वर्षापासून लोकांसमोर जे अनेक प्रश्न निर्माण झाले, तर लोकांनी त्याच्यामध्ये विश्लेषण केलं, लोकांनी त्याच्यामध्ये चिकित्सा केली तर बाबा हे कशामुळे सगळं आपल्यावरती काही वेळ आली.
हम्म.
आता शेतकऱ्याचे प्रश्न जर पाहिले मॅडम, तर मी स्वतः शेतकरी आहे, माझी माझी स्वतःची शेती आहे.
हम्म, हम्म.
तर आता शेतीचा प्रश्न म्हणजे पानंद रस्त्याचा जो प्रश्न आहे अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे पानंद रस्त्याचा.
हम्म, हम्म.
पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये बीज बियाणं असेल, खतं असतील किंवा वायती जर करायचं काम पडलं तर त्याला दोन दोन किलोमीटर, तीन तीन किलोमीटर गद्या गदे जे असतात, गदर्भ जे असतात, गदर्भावर त्याला वाहतूक करावी लागते. मीच माझ्या शेतातले जे रासायनिक खताचे पोते होते मी यावर्षी गदर्भावर घेऊन गेलो. माझ्या क्षेत्राचा इतका गंभीर प्रश्न आहे, मी लाईव्ह दाखवला होता पूर्ण मतदारसंघामध्ये. त्यानंतर आता वन्य प्राण्यांचा प्रश्न आहे मॅडम.
हम्म, हम्म.
वन्य प्राण्यांचा एवढा हा दोष आहे का मी आता चार एकर माझी पराठी आहे, माझ्या पराठीच्या ज्या जे भोवऱ्या असतात, मोंड्या असतात त्या पूर्ण खाल्लेल्या आहे पहिल्यांदा.
हम्म.
आता कुठं मी आपलं हे घेतलेलं आहे, सौर ऊर्जेवरचं कुंपण घेतलेलं आहे, मी स्वतः घेतलेलं आहे झटका मशीन, आता कुठं ते कमी झालेलं आहे.
हम्म.
पण शेतकऱ्यांना पैसा कुठं किती खर्च करायचा, म्हणजे वन्य प्राण्याचा हा दोष असल्यामुळे कुंपणाचा प्रश्न आहे. कुंपणाला सुद्धा शासनाने मदत करायला पाहिजे, जे काही अनुदान आहे ते अनुदान त्वरित आतापर्यंत द्यायला पाहिजे होतं.
हम्म.
त्यानंतर शेतीचा म्हणजे शेतकऱ्याचा असा प्रश्न आहे का, शेतकऱ्यांना जे काही एक हे पाहिजे होतं संरक्षण म्हणून त्यांना मदत जे पाहिजे होती ती मदत दोन हजार तेवीस चोवीस आजपर्यंत मिळाली नाही.
हम्म.
म्हणजे त्यानंतर पीक विम्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. वर्षभर अनेक आंदोलन झाले मूर्तिजापूर या तालुक्यामध्ये.
हम्म.
म्हणजे सम्राटदादा डोंगरदिवेने आंदोलन केलेलं आहे, राजूभाऊ वानखडे असतील त्यांनी आंदोलन केलेलं आहे. आतापर्यंत आंदोलन सुरू होतं शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये. रविकांत तुपकरांनी येऊन मोर्चा काढला, अनेक मोर्चा आंदोलन झाले, पण तेवीस चोवीस दुष्काळी मदत सुद्धा मिळाली नाही अतिवृष्टीची.
हम्म.
पीक विम्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. शासन जरी म्हणत असेल एक रुपया आम्ही भरतो, पण तो सर्व कंपनीच्या खात्यात चाललेला आहे, कंपनीच्या घरात चाललेला आहे.
हम्म.
विमा तर मिळत नाही.
हम्म.
आणि विम्याची पद्धत कशी आहे का जे लोक स्वतः तक्रारी करतील किंवा काहीतरी आपल्या तक्रार करून दाखवतील त्याच लोकांना विमा मिळते, सरसकट विमा मिळत नाही. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत हे खूप गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहे. आणि आज शेतकऱ्याच्या भावना या मतदारसंघामध्ये संतप्त आहेत, नाराजीच्या आहेत. कारण शेतकरी खूप होर होरपळल्या जात आहे. एकतर लागवडी खर्च खूप आहे आणि उत्पादन कमी आहे, त्याच्यातही वन्य प्राण्यांचा खूप मोठा हैदोस आहे. आणि या सगळ्या कारणामुळे या मतदारसंघामध्ये यावेळेस परिवर्तनाची लाट येणार आहे आणि परिवर्तनाची लाट जी आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूने निश्चित आहे. तुम्ही जो प्रश्न केला रवी राठीचा, तर रवी राठी मागच्या वेळेस वंचितचा जो उमेदवार म्हणजे मतदार आहे तो मतदार निर्णायक म्हणजे मतदार आहे ते मतदार घेऊ शकले नाही, त्या कारणानं त्यांना तेवढे मतं मिळू शकले नाही.
हा.
आणि यावेळेस जो उमेदवार आता आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे सम्राट दादा डोंगरदिवे यावेळेस या दलिताचे मतं किंवा वंचितचे मतं किंवा मागासवर्गीयाचे मतं, मायक्रो ओबीसीचे मतं घेऊन विजयी समीकरण मांडतील असं संपूर्ण मतदारसंघातले विश्लेषण आपल्यासमोर लक्षात येतं.
की बौद्ध समाज या ठिकाणी निर्णायक असतो, त्यांचे मत ज्यांच्याकडे तो उमेदवार या ठिकाणी निवडून येतो. बौद्ध समाज सध्याच्या घडीला सम्राट डोंगरदिवे दावा करतात त्या पद्धतीने त्यांच्या पाठीशी आहे. पण दरवेळेस बौद्ध समाजाला गाफील ठेवलं जातं का? कारण बौद्ध समाज भाजपकडे जातो, बरोबर? जर बौद्ध समाज यावेळी डायव्हर्ट झालाच हे म्हणतात त्या पद्धतीने, तर मग हरीश पिंपळे यांची सीट खरोखर धोक्या धोक्यात येऊ शकते.
आपण जे म्हटलं का बौद्ध समाज भाजपकडे जातो, बौद्ध समाज भाजपकडे नाही जातो, तो वंचितकडे काय नाही.
अच्छा, वंचितकडे. अच्छा अच्छा.
यावेळेसची जी परिस्थिती आहे तो निर्णय ठरणार आहे, कारण तो उमेदवार कोण मतदान करणार, म्हणजे वंचितची जी फिक्स मत होती त्यामध्ये बदल होईल असं मला ठाम विश्वास आहे. कारण उमेदवार कोण आहे याच्यावरती बरंच अवलंबून राहणार आहे. आणि सम्राट भाऊ आहे तर त्यांच्यातली जी ताकद आहे ती समाजातील मिक्स होऊन राहण्याची, तर ती बौद्धांची मदत घेऊ शकतात असं मला वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेस दरवेळी तीन नंबरला राहिला.
आता वंचित दोन नंबरची मतं घेतच आलेली आहे. मग राष्ट्रवादीला सम्राट डोंगरदिवे फायद्याचे ठरतील की तोट्याचे?
नाही, ते फायदेशीर ठरू शकतात, कारण वंचितचे मत ते घेऊ शकतात, त्यांची ती तेवढी एबिलिटी आहे. कारण ते इतर समाज देखील, फक्त बौद्धांचे नाही परंतु इतर समाजांचे देखील ते मतं घेऊ शकतात आणि इतर समाजासोबतच बौद्धांचे मतं घेणारा उमेदवार निश्चितपणे विजयी होऊ शकतो.
अच्छा, तीन उमेदवार आहेत, एक हरीश पिंपळे असणार आहेत, दुसरे रवी राठी असतील, तिसरे सम्राट डोंगरदिवे असतील. या सगळ्यांमध्ये जर अटीतटीचा जर सामना घडायचा ठरला तर कोणत्या दोन कॅन्डिडेट्स मध्ये होऊ शकतो?
राजकीय दृष्ट्या जर विचार केला, सध्या महाराष्ट्रामध्ये
Mike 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 mike.
boom थोडं बरोबर.
सध्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट मित्रपक्ष एकीकडे आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, रामदास आठवले साहेबांच्या पार्ट्याचे हा गट एकीकडे आहे आणि तिसरीकडे वंचित बहुजन आघाडी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांचा एक गट आहे.
हम्म.
परंतु विषय असा आहे, गेल्या या मतदारसंघामध्ये जे लोक उभे राहतात ते प्रत्येक वेळेस जातीवाद निर्माण करतात, त्यामुळे जो मूळ विकासाचा विषय आहे तो मागे पडतो. मला आठवते की सन दोन हजार एक ते दोन हजार आठच्या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती बहात्तर हजार कोटी रुपयांची.
हम्म.
आमच्या मी मुळातच दैनिक देशोन्नतीला बार्शीटाकळी तालुक्यात तालुका प्रतिनिधी म्हणून काम करतो. आमच्या पेपरचे मालक जे आहेत ते प्रकाश कोरे साहेब, यांच्या माध्यमातून मी एका वृत्तपत्राचं काम देशोन्नतीला काम करत आहे. या राज्यामध्ये, देशामध्ये जो जगाचा अन्नदाता आहे, जेव्हा त्यांची आत्महत्या होत होती त्या भांडवलशाही वृत्तपत्राने जगाच्या अन्नदात्याची एक लाईनची बातमी सुद्धा छापत नव्हती. मुळातच हा विषय आमच्या मालकांनी, शेतकरी नेते प्रकाश कोरे साहेबांनी जेव्हा रेटला तेव्हा देशाचे तत्कालीन कृषी मंत्री होते शरद पवार साहेब व त्यांचं सरकार मनमोहन सिंगाचं, त्यावेळेस आपल्या देशामध्ये बहात्तर हजार कोटी रुपयांची कर्जमाफी झाली होती. त्या कर्जमाफीमध्ये अनेक शेतकरी बसलेले होते. त्यानंतर उद्धव साहेबांचे कर्जमाफी केली होती दीड लाखाची, त्यांच्यातही काही शेतकऱ्यांचे कर्जमाफी झालं होतं. फडणवीस साहेबांनी कर्जमाफी केलेली होती. परंतु काय झालेलं आहे मॅडम, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय मुळातच चांगला आहे आणि तो व्हायला पाहिजे. आपल्या देशामध्ये भांडवलशाहीने कुठलीही कर्जमाफीची मागणी न करता त्यांचे कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ झालेलं आहे. परंतु शेतकऱ्यांचं कर्जमाफीसाठी त्यांना आंदोलन करावं लागते. भांडवलशाहीला कर्जमाफीसाठी आंदोलन करावं लागत नाही. म्हणजे मुळातच जो जगाचा अन्नदाता आहे त्यांच्यावर एक प्रकारचं हे अरिष्ट आहे, शासन कोणाची असो.
दुसरी गोष्ट, तुम्ही जो विष मला विषय विचारलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचा प्राबल्य आहे, या मतदारसंघामध्ये सध्या स्थितीला तिन्ही पार्ट्याचं समान प्राबल्य आहे.
हम्म.
परंतु गत विधानसभा निवडणुकीमध्ये रवी राठी आता निवडणूक येणार, अंतिम टप्प्यावर त्यांचा विजय होणार आणि निवडणूक चार पाच दिवसाची राहते आणि एकदम ते वातावरण थांबविलं जाते. त्यामुळे या मतदारसंघातली राष्ट्रवादीची जी विजयाची सीट होती ती एकदम कमी मतावर आली, एकदम त्यांना एकेचाळीस हजार मतं पडली. वास्तविक पाहता या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार, मराठा मतदार, ओबीसी मतदार आणि वंचित मतदार यांचं प्रबळ मत आहे. हे शक्यता नाकारता येत नाही. या मतदारसंघात मुस्लिम मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही जे मला विचारलं दलित मतदान आहे, मुस्लिम मतदारसंघ मतदान मग जातील कुठं?
हम्म, हम्म.
त्यांचे जर ठाम मत आहेत ना, ते भाजप सेनेला मतदान करू शकत नाही असं जे म्हटलं जाते हे चुकीचं आहे. जो सुज्ञ मतदार आहे हा विकासाच्या नावानं मतदान करत असतो. गत विधानसभेमध्ये रवी राठींचा जो पराभव झालेला आहे, हा पराभव झालेला आहे की पराभव केलेला आहे याची चिंतनाची बाब त्या पार्टीनं करायला पाहिजे. कारण या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला एकेचाळीस हजार मतं पडलेले आहेत, तर शिवसेनेला चोवीस हजार सहाशे जे आठशे पण सहासष्ट मतं पडलेले आहेत ते रवी राठीला मतं पडायला पाहिजे होते ना.
हम्म, हम्म. हम्म.
त्या मताचं ध्रुवीकरण झालेलं आहे. शिवसेना राष्ट्रवादी यांच्या मताची बेरीज जर केली तर पंच्याहत्तर हजार मताची बेरीज होते, परंतु तत्कालीन उमेदवाराला ती मतं मिळविता आली नाहीत असं जनरल हे आमच्या मतदारसंघातील लोक म्हणत आहेत.
हम्म.
सध्या स्थितीला या मतदारसंघात कोण निवडून हे जरी सांगता येत नसलं तरी या मतदारसंघातून एकेकाळी तत्कालीन कॅबिनेट मंत्री मकरंद पवार हे अपक्षी निवडून आलेले आहेत. कारण तीच परिस्थिती या मतदारसंघात सध्या झालेली आहे. एकतर काय झालेलं आहे, मतदार संघ जनतेच्या हितासाठी लढणारा लढवया माणूस या मतदारसंघाला सम्राट डोंगरदिवेच्या रूपाने लाभलेला आहे. पत्रकार म्हटल्यानं तो निर्भीड असला पाहिजे आणि माझं काम सुद्धा निर्भीड आहे, परंतु सम्राट डोंगरदिवे यांचा एक मला विषय आठवतो की चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्री उन्हाचे तापमान असताना त्यांनी सिव्हिल नावाचा एक बार्शी तालुक्यात लाक्षणिक मोर्चा काढलेला आहे आणि तो विषय मतदार सुद्धा विसरलेला नाही.
हम्म.
सध्या स्थितीला वंचित बहुजन आघाडीचे भारतीय जनता पार्टीचे मतं या लोकसभेला कमी झालेले आहेत, परंतु त्यांचे मतं कमी झाल्यानंतर सुद्धा अकोला लोकसभेमधून एक डॉक्टर अभय पाटील यांचा विजय होणं स्वाभाविक होतो ना, परंतु त्यांचा विजय सुद्धा झालेला नाही. या बाबीचा सुद्धा विचार उमेदवारी देताना झाला पाहिजे असं माझं मत आहे.
तर या विधानसभा मतदारसंघामध्ये विषय फक्त इतकाच आहे की या ठिकाणी सगळं जातीपातीचं राजकारण चालतं. या ठिकाणी मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, ओबीसी आहे, वंचित आहे आणि सगळ्यांचीच मतं महत्वाची असणार. कुठला एक समाज जरी डायव्हर्ट झाला तरी सुद्धा उमेदवार निवडून येण्यासाठी कसरत करावी लागते. आणि आतापर्यंत बौद्ध समाज जो निर्णायक समाज राहिलेला आहे त्या समाजाला डायव्हर्ट केलं जातं. ये या समाजाची मतं ज्या उमेदवाराच्या बाजूने जातील तो उमेदवार इथे प्रबळ ठरू शकतो अशी इथली चिन्ह आहेत. रवी राठी चालतील की सम्राट डोंगरदिवे चालतील हे तर आपल्याला विधानसभा निवडणुकीचं तिकीट वाटप जाहीर झाल्यानंतर कळेल. मात्र जसा राज्यामध्ये भाजपचा पोर्टफोलिओ डाऊन आहे, सिबिल स्कोर डाऊन झालाय, तसाच मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हरीश पिंपळे यांचा सुद्धा सिबिल स्कोर डाऊन आहे. तीन टर्म सत्ता असताना विकास कामं किती केली हा प्रश्न जरी असला तरी या ठिकाणी पाण्याचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न विद्यमान आमदार सोडवू शकले नाही. त्यामुळे या ठिकाणचे मतदार हा पर्याय हा नक्कीच शोधतील. आता त्यासाठी समोर उमेदवार कोण असणार हे मात्र पाहण्यासारखं असणार आहे. तुम्ही सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
अशाच पद्धतीने विधानसभेच्या तोंडी परीक्षा अंतर्गत आपण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये बातचीत करत राहणार आहोत. आता मी तुमची रजा घेते. धन्यवाद.